सांडी कल्पना उपाधी तीच साधूला समाधी. सांडी कल्पना उपाधी तीच साधूला समाधी. सांडी कल्पना. वाद घालावा कवणाला, अवघा द्वैताचा हो घाला. वाद घालावा कवणाला, अवघा द्वैताचा हो घाला. सांडी कल्पना उपाधी तीच साधूला समाधी. सांडी कल्पना. पुढे उमजेना काय, उडत्याचे खाली पाय. पुढे उमजेना काय, उडत्याचे खाली पाय. सांडी कल्पना उपाधी तीच साधूला समाधी. सांडी कल्पना. एक मन चेष्टा करी, एक मन चेष्टा करी, भूते बापुडी शेजारी, भूते बापुडी शेजारी. सांडी कल्पना उपाधी तीच साधूला समाधी. सांडी कल्पना. अवघी ईश्वराची करणी, अवघी ईश्वराची करणी, काय तेथे केले कोणी, काय तेथे केले कोणी. सांडी कल्पना उपाधी तीच साधूला समाधी. सांडी कल्पना.
पुन्हा शुद्ध मार्ग धरा, पुन्हा शुद्ध मार्ग धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सांडी कल्पना उपाधी तीच साधुला समाधी. सांडी कल्पना उपाधी तीच साधुला समाधी. सांडी कल्पना.
रामकृष्ण हरी. सर्वांना नमस्कार. आज आपण नववा ताटीचा अभंग पाहणार आहोत. सांडी कल्पना उपाधी तीच साधूला समाधी, वाद घालावा कवणाला अवघा द्वैताचा हो घाला. पुढे उमजेना काय उडत्याचे खाली पाय, एक मन चेष्टा करी भूते बापुडी शेजारी. अवघी ईश्वराची करणी काय तेथे केले कोणी, पुन्हा शुद्ध मार्ग धरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. या अभंगात आत्मज्ञानी साधूच्या गुणवैशिष्ट्यांचा पुन्हा एकदा विचार मांडलेला दिसतो. जसे साधूला आत्मसुख प्रिय असते तशीच त्याच्या साधनेला अंतिम शांती समाधीसुखात आढळते. अशा या परमानंद देणाऱ्या समाधीसुखाची प्राप्ती साधूला हवी असेल तर त्याने कल्पना, वासना, उपाधी यांचा त्याग केला पाहिजे. म्हणून मुक्ताई म्हणते, सांडी कल्पना उपाधी तीच साधूला समाधी. ज्याप्रमाणे समाधी सुखाचे त्याप्रमाणे आत्मज्ञानाने मिळवलेल्या आत्मसुखाचेही असते. त्या सुखाच्या प्राप्तीसाठी आत्मज्ञानाची मदत लागते. आत्मज्ञान झालेल्याला सर्वत्र आत्मतत्वाचाच साक्षात्कार घडतो. आपपरभाव त्याच्या मनातून निघून गेलेला असतो. अद्वैताचे ज्ञान त्याला झालेले असते. अशा परिस्थितीत कोणाशी वाद घालणार? वाद म्हणजे एकाचे दुसऱ्याशी मतभेद. पण येथे तर दोन पणच नाहीसे झालेले आहेत, मग वाद होणार कसा? असा वाद निर्माण होणे म्हणजे द्वैताचा घालाच होईल. वाद घालावा कवणाला अवघा द्वैताचा हो घाला.
अशी साधूच्या मनाची धारणा असताना जर तो साधू अकल्पित वर्तन करू लागला तर काय समजावे? जसे वर उडणाऱ्या पक्षाचे पाय मात्र खाली असतात, तसे या आत्मज्ञानपूर्ण मनाच्या साधूच्या उन्मन अवस्थेतही त्याचे मन सामान्यांप्रमाणे खालच्या पातळीवर येत आहे असेच म्हणावे लागेल. आध्यात्मिक क्षेत्रात प्रगती केलेल्याने, आत्मसुखाचा अनुभव घेतला असलेल्याने, गगनात विहार करणाऱ्याने आपले पाय मात्र खाली करावे असे झाले तर पुढे उमजेना काय असा प्रश्न पडणार नाही का? मुक्ताई म्हणते, पुढे उमजेना काय उडत्याचे खाली पाय. मन आवरणे हे महाकर्म कठीण आहे. त्या मनाला आवर घालता आला नाही तर त्या मनाकडून नाना तऱ्हेच्या चेष्टा म्हणजेच क्रिया घडतात. पण यामुळे आजूबाजूचे लोक बापुडवाणे होतात, कारण त्या मनाकडून तशा तऱ्हेच्या वर्तनाची अपेक्षाच नसते. हे मन असे का वागले? त्या मनाला अशा वागण्याला कोणी प्रवृत्त केले? ज्यांनी प्रवृत्त केले त्यांनी तसे का केले? मुक्ताई म्हणते, अवघी ईश्वराची करणी. असे असेल तर राग लोभाचा तरी प्रश्न कसा निर्माण होईल? अवघी ईश्वराची करणी काय तेथे केले कोणी? ज्ञानदेवांच्या विरक्तीला, मुक्तावस्थेला, आत्मज्ञानाला, आत्मस्वरूपाच्या साक्षात्काराला, साधुत्वाला आवाहन करीत अखेर मुक्ताईने त्यांना नित्याच्या समतोल समदृष्टी अशा अवस्थेत आणण्यासाठी म्हटले आहे, पुन्हा शुद्ध मार्ग धरा. क्षणकाल विचलित झालेल्या एखाद्या पांथस्थाप्रमाणे ज्ञानदेव गलबलले असतील, पण ज्ञानदेवांच्या ज्ञानाधिकारालाच आवाहन करणे श्रेयस्कर आहे हे ओळखून मुक्ताई म्हणते, पुन्हा शुद्ध मार्ग धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. माऊलींनीच म्हटलंय, हे मन कैसे केवढे ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे, एरवी रहाटवया थोडे त्रैलोक्य या. असं हे मन आमच्या ताब्यात कधी येतच नाही. भगवंतांनीही म्हटलंय, असंशयम हि महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते. मन हे चंचल आणि आवरण्यास कठीण आहे, हट्टी आहे, परंतु अभ्यास आणि वैराग्याने ते ताब्यात येते. मनोनियंत्रणासाठी समदृष्टी हवी. सर्वत्र मांगल्य पहा, म्हणजे आपोआप चित्त शांत होईल. झरा, नदी, पाणी याजवळ चित्त शांत का होते? कारण ते अखंड वाहत असतात. त्यांना स्वतःचे घरदार नाही. सर्व काठाला, जमिनीला समान पाणी देतात. नदी वाहत असते, वाटेत दगड आला तर त्याला सामावून घेऊन पुढे जाते.
मोठा पर्वत मध्ये आला तर त्याला वळसा घालून पुढे जाते. आपल्या आयुष्यातही असेच व्हावे. छोटा दगड म्हणजे छोटी दुःखे, पर्वत म्हणजे मोठी दुःखे. सुखात आणि दुःखात ज्याप्रमाणे नदी वाहत असते त्याप्रमाणे आम्ही सुद्धा सुखात आणि दुःखात सुद्धा समाधानी शांत असले पाहिजे. माझ्या मानसदरीतला भक्तिज्ञानाचा चिन्मय झरा अखंड वाहू लागला तर मला निश्चितच शांत वाटेल. सर्व भूतमात्रांकडे समानतेने पाहायचे. आपल्यासारखीच सुखदुःखे, मानापमान इतरांनाही असतात याची जाणीव ठेवायची, म्हणजेच समदृष्टी. आज आपण इथेच थांबूया. आजची सेवा विठ्ठलचरणी समर्पित.